रिपब्लिकन सेना पूर्ण राज्यभरात दहा टक्के जागा लढविणार. शिवसेना शिंदे गटासोबत आहे रिपब्लिकन सेनेची युती. अमन आनंदराज आंबेडकर यांचे निवडणुकीवर भाष्य. उल्हासनगर रिपब्लिकन सेनेचे आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आनंदराज आंबेडकर यांचे सुपुत्र अमन आंबेडकर यांनी हजेरी लावली होती. रिपब्लिकन सेनेने शिवसेने शिंदे गटासोबत युती केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यभर दहा टक्के जागा रिपब्लिकन सेनेला मिळतील आणि शिवसेना शिंदे गटासोबत रिपब्लिकन सेना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवेल असा अमन आंबेडकर यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे रिपब्लिकन सेनेला महायुतीतून दहा टक्के जागा मिळणार की शिवसेना शिंदे गट आपल्या वाट्याला आलेल्या जागेतून रिपब्लिकन सेनेला जागा देणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
सर, आगामी निवडणुकीमध्ये उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अ, रिपब्लिकन सेना जी आहे ते किती सीटांवरती लढणार आहे?
आता अ, उल्हासनगरमधलं सांगू शकत नाही, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जशी आमची एकनाथ शिंदेजींची युती झाली आहे त्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला दहा टक्के एवढ्या जागा भेटतील. त्यामध्ये उल्हासनगरमध्ये किती भेटतील याबद्दल मी तुम्हाला आता नक्की सांगू शकत नाही.
तर आपले उमेदवार निवडून येण्यासाठी समाजाला काय संदेश द्याल?
आम्ही समाजाला एकच सांगू की ही जी युती आहे, आपण मागच्या अनेक वर्षापासून बघतोय की आंबेडकरी समाज हा प्रयत्न करतोय सत्तेत जाण्याचा, पण आंबेडकरी समाज हा असा आहे की त्याच्या एक, एक, एखाद्या बळावरती आपण कधीही निवडणूक लढू शकत नाही. कारण आपण आज इकडे सुद्धा बघत असाल की भाजपसारखा जो एवढा मोठा जगप्रसिद्ध पक्ष आहे त्याला सुद्धा दोन दोन पक्षांची युती करावी लागते. म्हणून रिपब्लिकन सेनेने ही जी एकनाथ शिंदे साहेबांची जी ए, शिवसेना आहे त्याच्याबरोबर युती करून कुठेतरी आंबेडकरी समाजाने एक पाऊल तरी टाकावं सत्तेमध्ये, याचं जे स्वप्न बघितलंय त्याबद्दल सगळ्याच आंबेडकरी जनतेने स्वागत सुद्धा केलंय. आणि हळूहळू तुम्ही आता बघाल आनंदराज साहेब सुद्धा महाराष्ट्रात दौरा चालू करतील आणि मी सुद्धा मुंबईत करत होतो, आता महाराष्ट्रात सुद्धा बाहेर पडण्यात आहे. कारण जो प्रतिसाद अख्ख्या आंबेडकरी चळवळीने रिपब्लिकन सेनेवर दिलाय आणि देतायत, अनेक नवीन कार्यकर्ते असतील, जुने कार्यकर्ते असतील, ते सुद्धा आता बाहेर पडतायत की कुठेतरी साहेबांनी आमच्यासाठी विचार केलाय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी विचार केला, याच्या मागे आम्ही साहेबांबरोबर खंबीरपणे उभे राहू.